तर मित्रांनो, आता आपण येथे म्हणजे पाचड गावामध्ये आत्ताच थोडाच वेळ झाला आपण नाही का राजमाता जिजाऊंचा राजवाडा वगैरे होता त्याला एक्सप्लोअर केला. आणि आपलं सर्वात महत्त्वाचं आणि मोठं टेन्शन होतं ते म्हणजे नाही का की बाबा नाईटला स्टे वगैरे कसा करायचा. परंतु खूप भारी गोष्ट आणि चांगली गोष्ट झाली. हे बघा, हे आहे पाचाड वगैरे आणि ही बघा ही धर्मशाळा, ही नाही का स्पेशल जे पर्यटक वगैरे आहे ना त्यांच्यासाठी इथं बांधलेली आहे. फक्त एक आहे की आपल्याकडे नाही का समजा नाईट कॅम्पेनिंगचं जे सामान आहे ना ते लागतं आपल्याकडे. जर कधी ते असलं तर मग इथं आरामात आपण नाही का राहू शकतो. आणि आज आपण मग इथंच राहणार आहे. मस्त आतमध्ये सुविधा वगैरे पण आहे, बाथरूम वगैरे त्याची. पाणी सध्या तर नाही, टांकी वगैरे तर लागलेली आहे, पण मला तर वाटतं की पाण्याचं कनेक्शन वगैरे अजून केलं नाही, काम वगैरे चालू आहे असं वाटतं. हे बघा कलर वगैरे थोडंसं पडलेलं दिसतोय आणि पाण्याची वगैरे व्यवस्था लागत पाहिजे होती तर पाठीमागनं आपण नाही का थोडंसं पिण्याचं पाणी आणि थोडंसं आंघोळी वगैरेसाठी पाणी वगैरे घेतलं आहे. चला आता आतमधलं तुम्हाला थोडक्यात आहे ना एक व्ह्यूज वगैरे दाखवतो थोडक्यात की आतमध्ये कशी सिस्टम आहे ह्या धर्मशाळेची. म्हणजे जर कधी तुम्ही पण कधी आले किल्ले रायगडाला व्हिजिट करण्यासाठी, मुक्काम वगैरे थांबायचं असलं तर बिलकुल तुम्हीसुद्धा इथं थांबू शकता. थांबण्याची परमिशन आहे म्हणजे पर्यटकांसाठी जे थोडक्यात जर कधी म्हटलं तर. हे बघा हे असलं आहे सध्या म्हणजे इन प्रोग्रेसमध्ये, तर त्यामुळे नाही का थोडीशी साफसफाई वगैरे हे ते काही गोष्टींना नाही का आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. इकडं बाथरूम वगैरे आंघोळीसाठी याच्यासाठी बकेट वगैरे सुद्धा आहे ऑलरेडी तिथं. हे इकडं नवीन कशाच तरी बांधकाम वगैरे चालू आहे. पण आता गोष्ट फक्त अशी आहे की सध्या पाण्याचं कनेक्शन वगैरे आज तर नाही आहे, मग या अगोदर होतं की नाही ते काय माहिती. हे बघा हे आतमधनं असं आलं की ही शाळेमधनं इथं बरेच जण अगोदर राहिलेले सुद्धा आहे, म्हणजे नाही का म्हणजे दिसतंय समजा की कोणतरी जेवण वगैरे केलेलं आहे, मीठ मिरची वगैरे थोडीशी पडलेली आहे. आणि हे बघा हे समोरची रूम आहे ना, तर त्यामध्ये आज आपण स्टे करणार आहे. आणि ह्या बघा रोहन असला काही तामजामे, इथं मस्तपैकी मॅगी वगैरे बनते. झाडू वगैरे असतं आपल्याकडे कदाचित, तर आपण आणखीनच साफसफाई वगैरे नक्कीच केली असती, बट झाडू वगैरे तर नाही आहे. हे बघा मस्त मॅगी बनती, या मॅगी खायला. इकडे मस्तपैकी बसण्यासाठी आपण आणलेली आपलेली चेअर, ट्रायपॉड वगैरे. हा मेन गोष्ट हे बघा, हा आपला आहे आजचा टेंट नाईट स्टेसाठी. या आतमधनं तुम्हाला थोडंसं टेंट वगैरे दाखवतो. हे बघा आपला टेंट वगैरे रेडी आहे, ठीक आहे ना. आणि थोड्याच वेळात मॅगीसुद्धा रेडी होते. मच्छर वगैरे जाईन, याला बंद वगैरे करून घेऊ आपण, आहे ना. हा बाबा कसं काय वाटतंय मग?
एक नंबर वाटते आजचा पहिला एक्सपिरियन्स एक नंबर खतरनाक.
हां.
तुमच्यासोबत येऊन तर अजूनच खुशी झाली.
अरे दादा चल ठीक आहे, thank you. मित्राचं कसं आहे ना, नवीनच आहे, व्लॉगिंग वगैरे करण्याचा प्रयत्न करतोय सुद्धा. खूप छान माहिती वगैरे देतोय, फिरतोय पण. रायडिंग वगैरे मध्ये जास्त त्याला इंटरेस्ट आहे. तर त्याचं पण नवीन चॅनल आहे, त्याचं नाव वगैरे मी तुम्हाला देतो. तर नक्कीच त्यालासुद्धा नाही का सबस्क्राईब वगैरे सपोर्ट करा यार, कारण छोटीच गोष्ट नाही का मोठी होती. आज पण आपण एक विषय निघाला म्हणून सांगतोय, समजा जवळपास 2-2.5 वर्ष होत आहे ना, आणि शून्य म्हणजे 1000 सबस्क्रायबर व्हायला बाबा बाबा किती दिवस लागले होते आपल्याला. आणि नशिबाने 1000 झाले आणि आज आपण एका 36,000 स्ट्रॉंग सबस्क्रायबरची जी फॅमिली आहे ती बनलेलो आहे. आणि त्या तुमच्या सर्वांच्याच सपोर्टमुळं समजा नाही का पेमेंट वगैरे पण नाही का चालू झाले, मॉनिटाईज झाले. फरक फक्त एवढं का हाफ मॉनिटाईज झाले आणि नाही का सपोर्ट करा जेणेकरून फुल मॉनिटाईज होईल, थोडंसं पेमेंट वगैरे, जेणेकरून हा जो खर्च वगैरे ना तो तर निघाला ना तर मग आणखीनच जास्त मजा. गॅरंटी देतो तुम्हाला माहिती का, जे महाराजांचे 350 किल्ले आहे ना त्यांचे नाही का ब्लॉग वगैरे आपल्याला ह्या चॅनलवरती बघायला मिळेल. फक्त पाहिजे तो म्हणजे तुम्हा सर्वांचा सपोर्ट, कारण एक मॅटर म्हणजे नाही का खर्च वगैरेचा पण मॅटर येतोच ना, तर ती गोष्ट आहे. चला असू द्या, थोडक्यामध्ये नाही का हा आपला नाईट स्टे आहे आणि व्यवस्थित जर राहील तर उद्याचा पण नाईट स्टे आपण इथंच करू, कारण आपल्याला पूर्ण दिवसभर नाही का रायगडसाठी द्यायचा आहे उद्याचा. परवाच्या सकाळी सकाळी पहाटे आपण इथनं निघणार आहे, ते म्हणजे प्रतापगडासाठी आणि तानाजी मालुसरे त्यांची जी समाधी आहे ना तिला व्हिजिट करण्यासाठी जाणार आहोत. तर हाच होता नाईट स्टेचा नाही का व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, हे बघा दोऱ्या वगैरे पण बांधलेल्या आहे. तर सध्या आपले कपडे वगैरे इथं सुकत आहे, फॅन वगैरे पण आहे, पंखे वगैरे पण आहे, मस्तपैकी चार्जिंग वगैरे लावण्यासाठी पण आहे. सो चला भेटूया मग उद्या सकाळी पहाटे पहाटे रायगडच्या ट्रेकमध्ये. Bye bye, good night.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.